धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालाय, मी त्याचं स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता. या राजीनाम्यापेक्षा शपथच व्हायला नको होती. आपले बंधू धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेल्या या विधानाबद्दल राजकीय वर्तुळातून आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. 4 मार्चला धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यानंतर त्यांना कुणीही भेटलं नाही. मात्र पंकजा मुंडे यांनी गुरुवारी रात्री त्यांची भेट घेऊन 1.5 तास चर्चा केली. भावाच्या राजीनाम्यानंतर पहिल्यांदाच बहिणीनं घेतलेल्या भेटीची चर्चा झाली नसती तर नवलच. ही भेट विचारपूस करण्यासाठी असल्याचं सांगितलं जातंय. मात्र देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडेंविरोधात मोठी राळ उठली होती. त्याचवेळी पंकजा मुंडे शांत राहिल्या. पण मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर त्यांनी आधी मुंडेंवर टीका केली, मग त्यांनी आताच धनंजय मुंडेंची भेट का घेतली असा प्रश्न उपस्थित केला जातोय. राजीनाम्यानंतर विरोधात बोलणाऱ्या पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंची भेट घेऊन नेमकं काय साध्य केलंय, त्यातून त्या कोणते राजकीय डावपेच आखतायत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. धनंजय मुंडेंची भेट घेऊन पंकजा मुंडेंनी पहिला डाव खेळला नेतृत्व आणि वारसा आपल्याकडेच ठेवण्याचा प्रयत्न करण्याचा. राज्यात 237 या बलाढ्य संख्याबळाच्या जोरावर महायुतीनं पुन्हा सरकार स्थापन केलं. मात्र पहिल्या 3 महिन्यातच सरकारमधल्या धनंजय मुंडेंना राजीनामा द्यायला लागला. हा सरकारसाठी मोठा धक्का मानला जात असला तरी पंकजा मुंडे यांच्यासाठी मोठी संधी उपलब्ध झाल्याची चर्चा झाली. 2009 पासून मुंडे कुटुंबात राजकीय वर्चस्वातून तेढ निर्माण झाली. परळीवर दावा सांगणाऱ्या धनंजय मुंडेंना डावलून गोपीनाथ मुंडेंनी मुलगी पंकजा मुंडेंना संधी दिली. त्यानंतर 2014ला राष्ट्रवादीतून धनंजय आणि भाजपकडून पंकजा मुंडे असा सामना झाला. त्यात पंकजा मुंडेंनी बाजी मारली. दरम्यान गोपीनाथ मुंडेंचं निधन झालं आणि 2019ला धनंजय मुंडेंनी पंकजा मुंडेंचा पराभव करत बीडसह राज्यातील ओबीसी समाजात आपलं प्रस्थ निर्माण केलं. त्यातून गोपीनाथ मुंडेंच्या राजकारणाचा वारसा पंकजा मुंडेंऐवजी धनंजय मुंडेंकडे गेल्याचं बोललं गेलं. त्यात पंकजा मुंडे यांच्यावर झालेले आरोप, 2019च्या पराभवानंतर राजकीय विजनवासात जावं लागणं यामुळं पंकजा मुंडे बॅकफुटला गेल्या. तर मंत्रीपद आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी मिळाल्यानं धनंजय मुंडेंचं राजकीय वजन मात्र वाढलं. दरम्यान बहीण भावामध्ये वाद वाढलेला असताना 2023ला महायुती म्हणून धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे पुन्हा एकत्र आले. 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांनी एकमेकांसाठी काम केलं. सध्या फडणवीस सरकारमध्ये दोघेही मंत्री होते. मात्र अजित पवार आणि फडणवीसांचा पाठिंबा असल्यानं धनंजय मुंडेंचंच वजन जास्त असल्याचं बोललं जात होतं. आता मात्र देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड गुंतल्यानं धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळं ते राज्यासह बीड जिल्ह्याच्या राजकारणातून बॅकफुटला गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं मुंडेंच्या राजीनाम्यामुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्याची संधी आपोआपच मंत्री पंकजा मुंडे यांना मिळाल्याची चर्चा आहे. आता या संधीला मूर्तरूप देण्यासाठी आपणच सुप्रीम पॉवर आहोत हे दाखवण्यासाठी आणि धनंजय मुंडे समर्थकांचं सॉफ्ट कॉर्नर घेण्यासाठी धनंजय मुंडेंची भेट घेत पंकजा मुंडेंनी राजकीय चाल खेळल्याची चर्चा आहे. यातून पंकजा मुंडेंनी बीडचं नेतृत्व आणि गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसा पुन्हा आपल्याकडेच घेण्याचे प्रयत्न सुरू केल्याचंही बोललं जात आहे. धनंजय मुंडेंची भेट घेऊन पंकजा मुंडेंनी दुसरा डाव खेळला तो ओबीसी समाजाचं नेतृत्व म्हणून ताकद वाढवणं. गोपीनाथ मुंडेंची साथ सोडल्यानंतर राष्ट्रवादीनं धनंजय मुंडेंना ताकद दिली. त्यातून राष्ट्रवादीनं ओबीसी समाजात आपली स्पेस निर्माण करण्याचा प्रयत्न केला. गोपीनाथ मुंडेंचा वारसा आणि राष्ट्रवादीनं दिलेली ताकद यातून ओबीसी समाजात धनंजय मुंडेंची ताकद वाढल्याची चर्चा झाली. पण मागच्या काही निवडणुकांमध्ये बीडसह राज्यातील वंजारी बहुल मतदारसंघातही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात दोन गट पडले होते अशी चर्चा झाली. त्यामुळं एकंदरीतच गेल्या 10-12 वर्षात गोपीनाथ मुंडेंना मानणाऱ्या ओबीसी वर्गात दुफळी निर्माण झाली होती. महायुतीमुळे हे दोन्ही नेते एक आले असले तरी त्यांना आपापली ताकद अबाधित राखणं गरजेचं होतं. आता मात्र धनंजय मुंडेंकडे मंत्रिपद नाही तर दुसरीकडे पंकजा मुंडेंकडे मंत्रिपद आहे. त्यामुळेच भावाचं मंत्रिपद गेल्यानंतर बहिणीच्या नात्यानं सर्वात आधी भेट घेऊन ओबीसी समाजात आम्ही एकत्रच आहोत असा संदेश द्यायचा आणि नेतृत्व आपल्याकडेच असल्याचं ठसवण्याचा प्रयत्न पंकजा मुंडेंनी केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. धनंजय मुंडेंची भेट घेऊन पंकजा मुंडेंनी तिसरा डाव खेळला तो बीडमधल्या राजकीय विरोधकांना दिलेला इशारा. गोपीनाथ मुंडेंच्या तालमीत तयार झालेल्या धनंजय मुंडेंनी पहिल्यापासूनच आक्रमक राजकारण केलं. गेल्या 10 वर्षात तर ते जिल्ह्यातील विरोधकांना कायमच वरचढ ठरल्याचं बोललं जात आहे. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराड गुंतला आणि तोच मुद्दा उचलून जिल्ह्यातील विरोधकांनी धनंजय मुंडेंविरोधात रान उठवलं. त्यात भाजप आमदार सुरेश धस, अजित पवार गटाचे प्रकाश सोळंके, शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर आणि खासदार बजरंग सोनवणे हे आघाडीवर होते. या सर्वांनी पहिल्यापासूनच आकाचा आका म्हणत धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाच पाहिजे अशी भूमिका घेतली. तर धसांनी विधानसभेच्या निवडणुकीनंतरच लगेच पंकजा मुंडेंना टार्गेट केल्याचं दिसून आलं. देशमुख हत्या प्रकरणी शांत राहिलेल्या पंकजा यांनाही डॅमेज करण्याचा प्रयत्न धसांनी केला. त्यामुळं राज्यभर ताकद असलेल्या मुंडे भावंडांना जिल्ह्यातूनच मोठा विरोध निर्माण झाल्याचं चित्र उभं राहिलं. त्यातच धनंजय मुंडेंचा राजीनामा झाल्यानं हा विरोध वाढण्याची आणि जिल्ह्यातून मुंडेंचं राजकारण बॅकफूटवर जाण्याची शक्यता आहेच. मंत्री असल्या तर या विरोधकांची ताकद भेदणं एकट्या पंकजा मुंडेंना जड जाईल असं बोललं जात होतं. कारण 2024च्या लोकसभेत महायुती म्हणून 3 पक्षांची साथ असूनही त्यांना निसटता पराभव स्वीकारावा लागला होता. दुसरीकडे बीड जिल्ह्यातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघात वंजारी समाजाची निर्णायक ताकद आहे. त्यामुळेच जिल्ह्यातलं राजकीय चित्र बदलण्याची ताकद या मुंडे बहीण भावात असल्याची चर्चा कायमच होत असते.
धनंजय मुंडे बॅकफूटवर गेलेले असताना विरोधकांनी पुढचा डाव टाकण्यापूर्वीच धनंजय मुंडे यांची भेट घेत पंकजा यांनी विरोधकांना मुंडे भाऊ बहीण सोबतच असल्याचा इशारा दिल्याचं सांगण्यात येतंय. धनंजय मुंडेंची भेट घेऊन पंकजा मुंडेंनी चौथा डाव खेळला, स्थानिक स्वराज्य संस्थांचं गणित साधायचा. सध्या बीडमधील राजकीय स्थिती धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघींसाठी पूर्वीप्रमाणे अनुकूल नसल्याची चर्चा आहे. बीडमधली आपली ताकद कायम ठेवण्यासाठी या दोघांनाही सगळ्याच पातळीवर एकत्र येण्याशिवाय पर्याय नसल्याचं मत राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केलं जात आहे. त्यासाठी दोन्ही नेत्यांकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची संधी असणार आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2017 मध्ये झाल्या होत्या, पण त्यानंतर लांबलेल्या या निवडणुका येत्या वर्षभरात कधीही होऊ शकतात असा अंदाज आहे. दरम्यान विधानसभेत आणि लोकसभेत पराभूत झालेल्या पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर संधी देण्यात आली आणि त्यानंतर मंत्रिपद देण्यात आलं. त्यामुळे त्यांना जिल्ह्यासह इतर प्रभाव क्षेत्रात आपली ताकद दाखवून द्यावी लागणार आहे. साहजिकच त्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये आपलं नेतृत्व सिद्ध करावं लागेल. मात्र बीड जिल्ह्यात गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून भाजप आमदार सुरेश धसांनी बीड जिल्हा परिषदेवर कायमच होल्ड ठेवल्याचा इतिहास आहे. धसांचे मोजके सदस्य असले तरी झेडपीवरच्या सत्ता स्थापनेत त्यांची भूमिका निर्णायक ठरत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळेच विरोधात गेलेल्या धसांचा वचपा काढणं हे धनंजय मुंडे यांचं आणि धसांना रोखणं हे पंकजा मुंडेंचं लक्ष असणार आहे. यातूनच जिल्हा परिषदेसह जिल्ह्यातील विविध पंचायत समिती, नगरपालिका एक हाती ताब्यात घेण्यासाठी मुंडे भावंड एकत्र ताकद लावतील अशीही चर्चा आहे. त्यामुळेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या गणिताच्या दृष्टीनंही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्या भेटीकडे पाहिलं जात आहे. थोडक्यात संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर टीका व्हायला लागल्यानंतर पंकजा मुंडेंनी त्याबद्दल मौन बाळगलं होतं. त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट न घेतल्यानं त्यांच्यावर टीका सुद्धा झाली होती. पण धनंजय मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर मात्र पंकजा मुंडे पुन्हा ऍक्टिव्ह झाल्या. मग धनंजय मुंडेंवर टीका करणं असेल किंवा त्यांची सातपुडा बंगल्यावर जाऊन भेट घेणं, पंकजा मुंडे पुन्हा बीडच्या राजकारणात दमदार कमबॅक करण्याची संधी मिळवतायत का, असाच प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं, मुंडे बंधू भगिनी एकत्र येतील का? आलेच तर नेतृत्व पंकजा मुंडेंकडे असेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.